नमस्कार, welcome to FilmyShankar channel. आज सादर करत आहे अविवाहित अभिनेत्री नंदा यांची फिल्मी biography. जाणून घेऊया. लोभस चेहरा, मोहक डोळे आणि अभिनय कौशल्याने हिंदी चित्रपटसृष्टीत एक वलयांकित अभिनेत्री म्हणून नंदा या मराठी युवतीने स्वतःचे स्थान निर्माण केले होते. कोल्हापूर येथे 8 जानेवारी 1939 साली नंदा यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विनायक दामोदर कर्नाटकी म्हणजेच मास्टर विनायक हे यशस्वी अभिनेता आणि दिग्दर्शक होते, तर त्यांच्या आई सुशीला कर्नाटकी. वडिलांच्या आग्रहास्तव मंदिर या चित्रपटात बेबी नंदा यांनी बाल कलाकार म्हणून वयाच्या 7व्या वर्षी एका मुलाची सर्वप्रथम भूमिका साकारली होती. 19 ऑगस्ट 1947 रोजी मास्टर विनायक यांचे अकस्मात निधन झाले. त्यामुळे बेबी नंदा यांच्या चिमुकल्या खांद्यावर कुटुंबाची जबाबदारी आपोआप आली, कारण बाल कलाकार म्हणून त्यांना चित्रपटासाठी बोलावणी येऊ लागली. नंदा यांनी जग्गू, अंगारे, शंकराचार्य, सुदामाचे पोहे या चित्रपटात बाल कलाकार म्हणून काम केले. बेबी नंदा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नंदा यांनी 1945 ते 1956पर्यंत बाल कलाकार म्हणून काम केले. व्ही. शांताराम यांनी 1956 साली केलेल्या तुफान आणि दिया या बहीण भावाच्या कथेवर आधारित हिंदी चित्रपटात नंदा यांनी काम करण्यास संधी दिली होती. या चित्रपटातील कसदार अभिनयाने बेबी नंदा यांना अभिनेत्री म्हणून मान्यता मिळाली. 1957 साली आलेल्या भाभी या चित्रपटातील भूमिका त्यांनी जीव ओतून केली. यासाठी त्यांना फिल्म फेअर पुरस्कारासाठी नामांकन मिळाले. नंदा यांनी मुंबईचे स्काउट कमिशनर गोकुलदास माखी यांच्याकडून घरीच शिक्षण घेतले. नंदा यांनी कुलदैवत, शेवग्याच्या शेंगा, देवघर या मराठी चित्रपटातून महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. त्यांना राजा परांजपे, फत्तेलाल, दिनकर पाटील अशा दिग्गज दिग्दर्शकांबरोबर काम करता आले. 1959 साली छोटी बहन या नायिका प्रधान चित्रपटात त्यांनी शीर्षक भूमिका केली. चित्रपटसृष्टीत या गुणी अभिनेत्रीचा बोलबाला झाला. व्ही. शांताराम यांची भाची आणि मास्टर विनायक यांची मुलगी म्हणून कामाच्या संदर्भात सवलत न घेता पटकथेचा अभ्यास करून उजळणी करून झोकून देऊन काम करण्याचे ध्येय त्यांनी समोर ठेवले. कानून, हम दोनो, आचल अशा चित्रपटांतून त्यांच्या अभिनयाचा कस लागला. 1965 सालचा जब जब फूल खिले ह्या नंदा यांचा शशी कपूर यांच्याबरोबरचा हिंदी चित्रपट अतिशय लोकप्रिय झाला. वलयांकित अभिनेत्री म्हणून चित्रपटसृष्टीने त्यांचे स्वागत केले. शशी कपूर आणि नंदा यांची जोडी सुपरहिट ठरली. एक यशस्वी आणि वलयांकित नायिका म्हणून नंदा यांचे 1960च्या दशकातील चित्रपट महत्त्वपूर्ण ठरले. 1969 साली इत्तेफाक या चित्रपटात त्यांनी रंगवलेली खलनायिका प्रभावी ठरली.
राजेश खन्ना यांच्याबरोबर the train, Sunil Dutt यांच्याबरोबर काला बाजार व आजकल, औ आशिक, अचानक, गुमनाम भूमिका, जोरू का गुलाम असे वैविध्यपूर्ण भूमिका असलेले चित्रपट त्यांनी अतिशय आत्मविश्वासाने केले. 4 दशकाच्या सिनेकारकिर्दीत नंदा यांनी अनेक चित्रपटात दमदार अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली, पण कोणत्याही चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार कधीच मिळाला नाही. आचलसाठी त्यांना 1960मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. त्यांना भाभी, आहिस्ता आहिस्ता आणि प्रेमरोग या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री आणि इत्तेफाकसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे नामांकन मिळाले होते. 1972मध्ये आलेला मनोज कुमार यांचा शोर हा मुख्य अभिनेत्री म्हणून नंदा यांचा शेवटचा हिट चित्रपट ठरला होता. या चित्रपटात त्यांनी मनोज कुमारच्या पत्नीची भूमिका साकारली होती. चित्रपटात ट्रेनमधून आपल्या मुलाचा जीव वाचवताना नंदाच्या पात्राचा मृत्यू होते. या चित्रपटात त्यांनी छोट्या भूमिकेतून प्रेक्षकांचे लक्ष चांगलेच वेधून घेतले होते. कालांतराने नंदा यांनी चित्रपटातून काम करणे कमी केले, पण राज कपूर यांच्या आग्रहास्तव प्रेमरोग, आहिस्ता आहिस्ता, मजदूर या चित्रपटांनी त्यांनी भूमिका साकारल्या. त्यानंतर मात्र चित्रपटसृष्टीपासून नंदा कायम दूर राहिल्या. त्यांच्या विवाहाकरता त्यांच्या कुटुंबाने प्रयत्न केले, पण विवाहाचा योग नव्हता. चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक मनमोहन देसाई यांच्याबरोबर त्यांचे स्नेहसंबंध जुळत असतानाच मनमोहन देसाई यांच्या अकाली मृत्यूमुळे त्या चंदेरी दुनियापासून दूर गेल्या आणि अविवाहित राहिल्या. पुढे बऱ्याच वर्षांनंतर नटरंग या मराठी चित्रपटाच्या स्क्रीनच्या निमित्ताने पुन्हा एकदा मराठी मनातील अभिनेत्री नंदा प्रेक्षकांसमोर आल्या होत्या. मराठमोळ्या कुटुंबातील मुलगी हिंदी चित्रपटसृष्टीतील एक नामांकित आणि वलयांकित अभिनेत्री झाली ती उपजत अभिनय कौशल्याने आणि अभिजात सौंदर्यामुळे. 25 मार्च 2014 रोजी मुंबईत अंधेरी येथील वर्सोवा येथे राहत्या घरी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला.